गाईज, तर आता सगळ्यांचा आपण इंटरव्ह्यू घेऊ, सगळ्यांचे काय काय रिॲक्शन्स आहेत अबाउट ट्रॅव्हल, कसं चाललाय प्रवास. तुमच्यापासून सुरुवात करू आपण. तर प्रवास कसा चाललाय एकंदरीत, किंवा मजा येते का नाही, का बोर होतंय, काय तुमचे रिॲक्शन काय?
बोर नाही होत, चांगला आहे प्रवास, चांगला आहे.
हा, प्रवास.
गाडी पण चांगली आहे.
आणि सत्यवानसाठी तुम्ही काय सांगाल? आपण म्हणजे त्याला एक मेसेज देऊ थोडक्यात.
एवढा लांब, एवढा लांब सासरवाडी.
एवढ्या लांब सासरवाडी त्याची. हा? हा? बरं, तुम्ही तर काय सांगाल, भावाची एवढी लांब सासरवाडी आहे, तुम्ही तर जवळच चॉईस केली.
तसा विचार केला तर आनंद आहे की
हा.
जान दे देंगे इसके लिए। क्या बात कर रहे हो आप?
तर आनंद आहे, त्याचं लग्न होतंय, साखरपुडा होतोय. अचानक या सगळ्या गोष्टी ठरल्या, पण एवढंच आहे का बाबा आता तांबडा आणि पांढरा रस्सा खायला भेट. विषय खोल आहे, टप्पावर आहे.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
एकदम हात बीत करून
हा, कारण का तांबडा पांढरा रस्सा कोल्हापूरला भेटतो, त्यामुळे कोल्हापूरचाच माणूस घेऊन चाललोय जेणेकरून.
नॉन व्हेजचं टेन्शन नाही राहणार बायकोला, आईला.
हा, आणि त्यासाठी आज एक दिवस लवकर आलोय.
हा.
म्हणजे महालक्ष्मी, ज्योतिबा, बाळूमामा, कोल्हापूर हे आता प्रेक्षणीय स्थळ आपल्याला प्रत्येक वेळेस फिरायला भेटणार आहे.
हो.
त्याच्यामुळं काही सगळी मजाच येणार आहे आणि सगळी पूर्ण फॅमिली आपण कोल्हापूरला चाललेलो आहे.
मम्मी थांबा, पहिलं ना तुम्ही ते हे करा. मम्मी काय सांगशील, म्हणजे मला एक जाऊबाई येते आणि
एक एक बाईट घ्या.
खूप छान वाटतं.
छोटी, आणि तुला काय वाटतं तुझी मुलगी तिच्यासोबतचं रिलेशन कसं निभावेल?
खूप छान वागेल.
हा हा, काय सांगशील? खरं खरं सांग आता, तू मला सगळ्यात जास्त जवळ.
माझी मुलगी आहे, मेन म्हणजे माझी मुलगी प्रेमळच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही.
हा.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
<laughs> सासूबाई काय सांगाल आपल्या नवीन सुनेबद्दल आणि मुलासाठी? एवढी लांबची सासरवाडी आहे, एकंदरीत आत्ताचा आपला प्रवास आणि आपल्या साक्षीला काय मेसेज द्याल की आता आपण साखरपुड्याला चाललोय, तर तिला तुम्हाला काय सांगायचं थोडक्यात? एक
काय ना, सगळ्यांसंग प्रेमाने वागायचं, सगळ्यांचं तिनेच वागायचं, तिने एकटीनेच वागायचं,
<laughs> सगळ्यांचं घेणार सगळ्यांचं.
नाही नाही, वहिनीचा इंटरव्ह्यू घेताना घ्यायचा.
सगळ्यांनी सगळ्यांनी.
हा पण बोला ना.
ना बाबा,
ना ना बाबा, आपल्या घरात आता छोटी बहू येते बरं, हा तर मग तुम्ही आपण काय सांगाल तुम्ही?
प्रवास अगदी सुंदर चालला आहे.
हा, काही त्रास? एन्जॉय करताय?
सोय सगळी व्यवस्थित आहे ना?
सगळी सोय व्यवस्थित झालेली आपली, हा काही कमी नाही. आता आम्ही आलेलो आहेत आमच्या आत्याकडे. हे आमच्या किती नंबरच्या आत्या आहेत खरं?
काय होतंय?
किती नंबर? 2 नंबरच्या आत्या आहेत.
2 नंबर, 2 नंबर.
तर बाकीच्या आत्या जरा लग्नाला येणार आहेत, त्या ते येऊ शकत
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नाही.
हिच्या दोन्ही टोपो
सो आपण यांच्याकडनं जाणून घेऊ. तर आपण सत्यांना काय सांगू शकतो एवढ्या लांब काय सांगायचं सत्यांना?
जवळ घेऊन, जवळ जाऊ, जवळ जाऊ.
आमची सासरवाडी केली.
हा.
प्रवास लांब छान झालं.
<laughs> तर ह्या आहेत आमच्या गीतामाई, ज्यांनी सत्यवानला म्हणजे मालती मम्मींनी जर जन्म दिला असेल तर पालन पोषण म्हणतात किंवा सांभाळ केला असेल तर आमच्या गीतामाईंनी केलेला आहे. तर ह्यांचं त्याच्यामध्ये खूप मोलाचं योगदान आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सगळ्यात <laughs> नाही नाही नाही, तसं काही नाही.
मोलाचे हात, पाय आणि डोकं पण आहे.
हा, हा. आता आपण माईंकडनं जाणून घेऊ की त्यांना काय वाटतंय, सत्यवानसाठी आपण एक काय मेसेज देऊ शकतो किंवा साक्षी आपली जी येणारी तुमची छोटी बहू आहे तिच्यासाठी आपण काय मेसेज देऊ शकतो.
कोल्हापूर हे आपण नेहमी पाहत नाही, कधीतरी आपण येणार, तिथे देवदर्शन करणार आणि इकडची मुलगी आमची सून होणार आहे, तिला खूपच आनंद आहे आणि दोघांनी सुखाचा संसार करावा इथून पुढे, हेच भावी आयुष्यासाठी एवढंच सांगते.
एक अरे तुम्ही आता पण बोलताना इमोशनल झालात त्याच्यासाठी. आणि ह्या खूप हळव्या पण आहेत आणि सत्यवानसाठी तर सगळं.
आणि विशेष म्हणजे त्या आलेल्या नाहीयेत, म्हणजे त्या
मामी,
हा
गायब आहेत.
मामी, मामी, आम्हाला पुढे जागा आहे बसायला.
हा, पण हे आपण ब्लॉग मध्ये टाकणार आहे. हा.
मामी, किती प्लेसवर बसते.
चल सानू, तुझी छोटी बहिणी येणार आहे तर तुला काय म्हणायचंय, बहिणींना काय मेसेज द्यायचंय तुला, सत्यवान दादाला काय सांगायचंय? तो आपल्या आधीच तिथे जाऊन बसलेला आहे, आपल्याला कामाला लावले, तर तुला काय सांगायचंय?
मी काम करणार नाही.
सांग, काय काय सांगायचंय?
पहिली शनू.
हा हा, बरं शनू.
मी काम करणार बिलकुलच नाही.
आ
ती काम करणार नाही बिलकुल.
मी काम नाही करणार. मी नाही करणार.
ठीक आहे, असं सांग.
मी पण नाही करणार, कारण की तू माझा भाऊ आहे.
छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
अरे बापरे, म्हणजे साक्षी जर तू आता इथून पुढची जर ब्लॉग बघत असेल तर तू एकदम सगळ्या ह्या गोष्टी लक्षात ठेव की ह्या नंदा आहेत त्या काही काम करणार नाहीत, आपल्यालाच काम करायला लागतंय.
लय काम पुरी ना बाबा, लय काम पुरी ना. चला चला बाबा.
माझ्या भावाची बायको आहे ती.
आणि आजी सांग, आपली नाचून तुझी छोटी नाचून येते, सांग ना तुला काय जे वाटतं ते सांग, मनातलं सांग.
सगळेजण खेळा बरं. आजीचा घेतला का पिल्ला?
घेणार ना?
स्पेशल स्पेशल नंतर.
आता सांगूच काय बाई,
अगं सांग आजी, लाजू नको, सांग काहीतरी. जशी तू माझ्याशी बोलती ना तशीच ती आपली होणारी सदस्य आहे. आपल्याला आता माहिती नाही, आपण तिच्याशी पहिल्यांदा भेटणार आहे, पण तरी आपल्याकडनं काय आपण तिला ट्रीट म्हणजे एकदम हे करू.
नंतर सांगायचं, मी विचार करून
<laughs> ठीक आहे.
सांगते, मग नंतर सांगते.
काकू आजी काय सांगाल प्रवासाबद्दल, काही सांगा दोन चार शब्द सत्यवानसाठी किंवा आपली होणारी सून, सगळ्यांपैकी काय जे तुम्हाला वाटतं ते सांगा.
<laughs> स्नेहल ही आहे ननंदबाई साक्षी, लक्षात घे, मी तुला फोटो तुला आताच इंट्रोडक्शन करून देते. तर ही आहे स्नेहल, आपली ननंदच आहे.
मला मला एक आनंद होतो का मला दुसरी पण नातसून आली.
हा हा,
हा, माझं असं म्हणजे आजीचं असं म्हणणं आहे का मला दुसरी पण नातसून आली, मला खूप आनंदाचा क्षण आहे आणि खूप आनंद आनंद झालेला आहे का माझ्या बारक्या पण नाताचं जमलं. हा.
कॉंग्रॅच्युलेशन. आणि हे तुम्हाला कपल बघताय, हे ऍक्च्युली आलेले आहेत, हे साखरपुड्याला नाही आले, हे आलेले आहेत फिरायला.
आणि माझ्या नाताचं एवढं लांब जमलं कोल्हापूरला ना, कोल्हापूर
<laughs> झूम करा.
ऐक ना, कोल्हापूरची आमची देवी आहे आणि आणि तिकडे माझ्या नाताचं जमलं आणि कोल्हापूरची आमची देवी, कोल्हापूरची पण देवीची पण भेट होईन आणि माझ्या नाताचं जमलं, त्याच्यामुळे मला खूपच आनंद आहे त्याच्यामध्ये.
हा हा हा. वो वो सुंदर सुंदर, आजीने खूप सुंदर सांगितलेले आहे. <laughs> स्नेहल सांग, काय बोलशील तू? चला, काय हरकत नाही. आता आलेलो आहे आमच्या बोटाच्या आजी, ह्या आजीच्या मावशी आहेत आणि ह्या आमच्या तितक्या जवळच्या पण आहेत. आणि काल मैत्रीणच म्हणा, माझ्या तर म्हाताऱ्या आजी सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, कारण त्यांची माझी लवकर फ्रेंडशिप होते. हा, सो आजी काय सांगशील तू, म्हणजे आता आपण चाललोय, तुला एकंदरीत कसं वाटतंय, काय म्हणजे काय तुझं मन काय म्हणतं?
नाही नाही, बरं आहे, चांगले झाले, मस्त झाले. ही मोठी नाचून ती दुसरी नाचून हो, मला असं वाटलं होतं. मी देवापाशी परत लग्न करतो 5 जण.
पहिल्या नाचण्याच्या वेळेस आली, आता छोट्या नाचण्याच्या वेळेस आली आणि त्यांना खूप असं वाटायचं का शांतारामच्या पोरांची कधी लग्न व्हायची, कधी व्हायची. आता पहिल्याचं पण झालं आणि दुसऱ्याचं पण होईल. आईला पण नाही
आता आलेलो आहोत आपल्या मावशीकडे. ह्या आपल्या जुन्या पुराण्या फ्रेंड पण आहेत आणि मम्मीच्या सख्या बहीण पण आहेत. तर आजी, मावशी काय सांगाल? बोला ना, तुम्हाला जे मनात वाटतंय ते बोला. आणि आमचे काका, जे छोटे सुनबाईचे लाडके काका, ते खूप मध्ये कॉमेंट्री करतायत. बोला ना, काय आपलं जे मनात आहे ते दोन चार.
काय आता माझी मोठी पण सून पण छान आहे, बारकी पण ती कोल्हापूरची आहे.
<laughs>
हा, ती पण छान आहे.
मोठी सून त्रास देते का?
नाही नाही,
<laughs>
ती पहिल्यापासून त्रास देत नाही.
आणि ह्या आमच्या फॅमिली फ्रेंड पण आहेत, माझ्या पप्पांचे पप्पा ह्यांचे है ना काकांचे फ्रेंड आहेत. असं आमचं रिलेशन पहिल्यापासूनच आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत आमच्या एकदम घरातल्या मेन मेंबर कडे, ज्या आता सदस्य आहेत जिल्हा परिषद नाही काय ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आहेत आमच्या विमल काकी आणि माझ्या सासूबाई.
आणि सासूबाई आहे.
ते सासू म्हणताना मला लय वाईट वाटतं, म्हणून मी एकदम काकी जवळच वाटतं म्हणून मी काकी म्हटले. तर काय सांगाल, कसं आता आपण चाललंय? अरे काका सगळ्या ह्याच्यात तुम्ही ब्लॉग की पूर्ण हेच करायला सांगा ना.
तीन नंबर सून आली ना आपली, मग आपण चाललोय आता कोल्हापूरला.
येस.
आपल्या महालक्ष्मी भेटल्यासारखं झालं.
हा, मग तुम्हाला कसं वाटतंय आता आमचे टीम मेंबर वाढत चाललेले आहेत, तर तुम्हाला आनंद होते?
आम्हाला आनंदच होतोय चांगला. सांगा, एकदम आलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
आणि हे आमचे रोहिदास नाना एकदम भारी, एकदम भारी.
आता लय गारगार हवा येत आहे.
आणि शिंदेवाडीतलं खूप गाजाऊ असं व्यक्तिमत्व आहे. माझ्या लाईफ मधलं शिंदेवाडीतलं एक ग्रेट व्यक्तिमत्व, जे बाहेर वर्क करतात, पण हॅट्स ऑफ हिम. म्हणजे त्यांचं कार्य खूप मोलाचं आहे आणि वागणं तर त्यांचं.
मला लई थंडी वाजायला लागली. कोल्हापूरची हवा लई गारगार आहे.
हे ऐकलं का सत्यवान?
त्या गारगार हवेमध्ये आम्ही आता आलेलो आहे आणि ह्या हवेचा आम्ही आता काय आस्वाद घेणार आहे. आता बायको म्हटल्याप्रमाणे कधी कधी बायकोचं ऐकावं लागत, बायको शेजारीच बसलेले.
हा, तिकडून खाली चिमटे बिमटे तर नाही येते ना काका?
तसंच माझं ते आमचे सत्यवान, आमचे लहान चिरंजीव, ते त्यांनी लई जवळ जुळवणी केलेली आहे त्यांनी. त्यांच्याच आम्ही साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी आणि जे आहे काय ते थंड हवेचा काही जे म्हणतात बायकोप्रमाणे आस्वाद घेण्यासाठी आणि आमची महालक्ष्मी, आमची देवी कुलदेवतेचं दर्शन घेण्यासाठी पण आम्हाला तो एक हे भेटलेला आहे योग. आणि तसंच ज्योतिबाला पण चाललेलो आहे आम्ही. आणि सगळे आम्ही घरातील सगळे सदस्य आणि मेंबर आम्ही सगळे जसे वाटतच नाही की आम्ही साखरपुड्यासाठी चाललेलो आहे. आणि त्यासाठी आम्ही एक असं ट्रिप एक एन्जॉयमेंट म्हणून एक, आणि आमचे जे ऑर्गनायझर आहेत आमचे ते आमची जी मोठी सुनबाई ते थोडीशी काय ते त्यांनी जरा अरेंजमेंट केलेली सगळी, त्यामुळे आम्ही सगळे आम्ही कसं त्यामुळे आम्हाला सगळ्यांना यायला भेटलं.
येस. हा हा हा, आपल्या गरीबाची जी अरेंजमेंट आहे ती.
आम्ही सत्यवानचं सगळ्यात आधी आम्ही धन्यवाद बोलतो, कारण की आम्हाला एवढा योग लांबचा भेटला आणि सगळ्यांना एकत्र येता आलं आणि जे आनंद क्षण आम्हाला अनुभवता आले.
हा.
आणि त्याच्या सत्यवानच्या जे मॅरेज लाईफसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. त्यांचा संसार असंच लांब
अरे वा, एक नंबर.
अरे कहना क्या चाहते हो?
लांब लांब जेवढा रस्ता आहे त्याप्रमाणे त्यांचा संसार असा लांब चालावा.
लांब पर्यंत झाला बा. खूप छान, खूप छान.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
शुभेच्छा दिलेल्या आहेत का आणि एकदम क्यूट शुभेच्छा दिलेल्या आहेत.
बेस्ट ऑफ लक.
आणि आता आपण येत आहोत नानींकडे, ज्या रोहिदास नानांच्या वाईफ आहेत आमच्या नानी.
आणि जेवढं पाहिजे तेवढंच क्रेडिट करा.
नानी, आपण काय सांगू शकतो, आपल्या घरामध्ये आपल्या शिंदे कंपनीमध्ये एक नवीन मेंबर ऍड होत आहे, तर काय सांगाल तुम्ही?
वर्षभर जायचं नाही, वर्षातून एकच महिना जायचं म्हणून.
एक नंबर बोलले, एक नंबर.
एवढ्या लांब आमच्या पोराला नेलंय ना, वर्षातून एकदाच जायचं.
एक नंबर. चला नानी, त्या नवनाथांच्या वाईफ, ज्या आमच्या नानी आपल्या एकाच घरात
एक महिना काढायचं फक्त.
तर काय सांगाल?
जेव्हा नवीन नवीन काय जेव्हा जोपर्यंत येतील ना काय काय नवीन नवीन तोपर्यंत.
नवीन सुनबाई येते आपल्या शिंदेवाडीमध्ये, खूप आनंद झाला.
खूप छान, खूप छान.
एक महिना सांगतात ते.
मस्त. आता आपण चाललेलो आहोत पोलँड सोल. आमच्या नंदबाई, नंदू म्हणायचं काम बहीण. हे पण मी कट करणार नाही जे हे हा युट्यूबला. हा, आणि मी आता आमच्या बहिणीबाई, बहिणाबाई त्यांच्याकडे आलेले आहे.
मला ना खूप आनंद झालाय माझ्या भावाचं लग्न जमलंय तर.
काय माहिती, माझी बहीण आता आत्या माझी.
फक्त मला बसूनच भेटणार आहे.
आत्या माझी आई, त्यांची मुलगी.
तुझी बहीण आहे.
हे बंद केलंय.
बरोबर.
मध्ये एडिट करणार ना काहीतरी.
नाही नाही, तुमचं तर सगळं टाकणार आहे, मी अजिबात कट करणार नाही.
एवढं लाईक येते ना मला तिकडे. हो ना, विनोदी माणूस आहे. कोल्हापूरमध्ये कसं काय गेला हा? आता वाटत नाही कोल्हापूरचा.
तर बाई दीदी, पहिलं तू तर सांग.
नाही, मी बोलली, म्हटलं मला ना खूप आनंद झालाय माझ्या भावाचं लग्न जमलंय तर. चाललंय आता एंगेजमेंट.
ते आमचे बहिणीचे मिस्टर, आमचे जिजू. तर काय सांगाल?
कशाबद्दल?
आपण चाललेलो आहोत कोल्हापूरला साखरपुड्यासाठी.
खूप आनंद आहे. कोल्हापूरला चाललोय साखरपुड्याला. तिकडे देवदर्शन पण होणार आहे छानपैकी. आणि यांनी महाराष्ट्राचं शेवटचं टोक कोल्हापूर गाठलंय. नंतर रोहितचं लग्न, तो तर गोव्याची मुलगी करणार, तेव्हा गोव्याला जावं लागणार आहे.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
Kolhapur to Goa.
अब्बा नहीं मानेंगे.
गोवा. आणि आता आलेलो आहे आमच्या लाडक्या आणि लहान्या सासूबाई.
लहानग्या.
लहान्या सासूबाई. तर काय सांगाल सासूबाई?
मगाशी
बोला बोला बोला.
रडू नको.
बोला, दोन दोन कॅमेरा
हे आमची सगळ्यात funniest man in the family. सांगा काकी, काय सांगाल?
बोला काकी, काहीतरी बोला.
बोल बोल, नको लाजू, बोल.
सुनबाई येणार आहे आता.
केसरी.
नॅचरल पण छान आहे.
येते येते.
छान आहे, छान आहे.
बोल बोल, स्विच ऑफ आहे मोबाईल. इंग्लिश मध्ये बोल.
तिने हाय केलं दिसतं तुला. सांगा ना.
सगळ्यांचं आता बाय करायला.
नाही नाही, असं एक्झिट करून नाही जमणार. आमचे लहान
सुनबाईचं पहिल्यांदाच सुनमुख बघायचं.
हा, ऍक्च्युली हे मात्र खरंच आहे. आम्ही पहिल्यांदाच चाललेलो आहे. हे पहिलं आणि डायरेक्टच साखरपुडा आहे, तर तुम्ही समजून घ्या. चटमंगनी पटबी हा आहे. त्या हिशोबाने आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत ऑन the spot in एक वन वीकमध्ये. सांगा अजून काहीतरी.
अजून बोल बोल.
सत्यवान.
बोल ना पटकन, पटापटा बोल.
तुम्ही ना पूर्ण अशोक सराफ सारखे एकदम करायला लागले.
कोल्हापूरला काय तांबडा पिवळा रसा ट्राय करायचा.
तांडव नाही नाही, श्रावण महिना असल्यामुळे नाही, बरोबर. आमचा श्रावण महिना असल्यामुळे आम्हाला जो कोल्हापूरचा जो स्पेशल आहे तांबडा पांढरा रस्सा, त्याचा आस्वाद घेता नाही येणार आहे. आम्ही नेक्स्ट टाइमला जेव्हा लग्न साखरपुडा होईल तेव्हा लग्नाच्या टायमाला आम्ही जरूर खाऊ.
सांगायला माझ्याकडे शब्द नाही दादा, किती मी सांगू तुला, आता आनंद झालाय मला. मला म्हणजे इतका आनंद वाटतोय.
आपल्या शिंदे परिवारात एक नवीन मेंबर ऍड होत आहे.
काय सांगा?
बोला ना तुम्ही आता. तुम्ही तर कोल्हापूरचं, तुमचे 2 दिवस 2-3 दिवसांनी तुमचं विजिट असते.
मोबाईल दिसेल होय, नको युट्यूबला.
तर कशा आहेत इकडची काय म्हणतात माणसं कशी आहेत एकंदरीत, पण एकंदरीत स्वभाव इकडच्या लोकांचे, आपल्या भागातल्या लोकांचे?
Edit करता येते बोळ आहे, भाळे.
खूप छान आहे.
बस.
आणि आमच्या रोहिदास नानांनी गोल्डन दात बसवलेला आहे, सोन्याचा दात बसवलेला आहे, जे तुम्ही
आप दो ना, आप दो ना.
झूम करून मी तुम्हाला दाखवू शकते. इन the house.
आलेला आहे.
कोल्हापूरचे जावई एकदम परफ्यूम मारके, परफ्यूम मारके.
एकतर काकीला सांगितलं नाही असं आम्हाला कळलेलं आहे.
येस.
का वहिनी, तुम्हाला सांगितलं वहिनी पहिलं?
तुला माहिती आहे आम्ही गाणे बोललेलो.
हे असंच असतं.
अरे माझं बाळाला
तुझ्या गंडोला नाहीये. माझं गंडोला. मी तुझं आहे.
यांनी लांबची पटवली. आले वा.
लग्नाला खूप खूप महिने झाले आणि याचं लग्न आताच होतंय. ह्याच्या आता बायकोचं नाव लिहायचं.
कुठे पोहोचले आपण?
कोल्हापूरला.
कोल्हापूर पण अजून इथे देव कुठला आहे? हा,
ज्योतिबा.
ज्योतिबाच्या नावानं देव.
चांगलं. आता 1-2 वर्ष झाले असतील ज्योतिबाच्या मालिकाला संपून. तर आपण आता डायरेक्ट आता ज्योतिबाला चाललोय आपण. नंतर तेव्हा तिथं.